हाय, मी अश्विनी. आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत खमंग अशी अळूवडी. अळूवडीसाठी आपण आता सर्वात अगोदर पाने स्वच्छ धुवून घेणार आहोत. पाने स्वच्छ धुवून झाली की ती एका सुती कपड्याने छान अशी पुसून घ्यायची आहेत आपल्याला, जेणेकरून त्या पानांवरती पाणी नको राहायला. त्याच्यानंतर आपल्याला त्याचे देठ काढून घ्यायचे आणि पानांच्या शिरा ज्या असतात ना त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पानांच्या शिरा काढल्यामुळे पान चांगलं लवचिक तयार होतं आपलं, त्याच्यामुळे रोल बनवायला आपल्याला अगदी सोपा जातो. त्याच्यासोबत पान लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला मसाला बनवायचा आहे. मसाल्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे हे सर्व मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मसाला बारीक करून झाला की आपल्याला एका बाउलमध्ये बेसन पीठ, बेसन पीठ चाळलेलं असावं, त्याच्यामुळे गाठी होत नाहीत. त्याच्यामध्ये थोडेसे तीळ, आपण बनवलेला मसाला, मसाला घालून झाला की चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हळद घालायची. हळद घातल्यामुळे वडीच्या मिश्रणाला कलर छान येतो आणि वडे हे आपल्या खूप छान दिसायला लागतात. अशा प्रकारे आपला बेसन पीठ आपण एकत्र असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून बेसनमध्ये एकही गाठ नाही राहिली पाहिजे. त्यामुळे एकसारखं असं छान पीठ आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचंय. पीठ मिक्स करताना लक्षात ठेवायचंय आपल्याला की पीठ आपल्याला जास्त पातळ नकोय. पीठ पातळ झालं की मग ते आपल्या आळूच्या पानांना असं लावता येत नाही आणि चाळणीमध्ये वगळूनही जातं. त्यामुळे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचंय. त्याच्यानंतर आपण एक असं आळूचं पान आपल्याला उलट करून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपण केलेलं मिश्रण लावायला घ्यायचं आहे. असं आपण उलट पान असे तीन ते चार थर देऊ शकतो. आळूच्या पानांचा थर हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तुम्ही दोनही लावू शकता, तीन, चार. मला चार ते पाच पानांचा लेयर आवडतो, त्याच्यामुळे मी तीन ते चार पाच पानाशी लावते. त्याच्यामुळे रोल कसा मोठा बनतो आणि त्याला लेयर ही छान दिसतात. त्याच्यामुळे मला मोठा रोल बनवायला जास्त आवडतो. त्याच्यामुळे मी चार ते पाच पानं घेऊन अशा प्रकारे रोल बनवते. आता रोल बनवताना हे आपल्याला मिश्रण जे आहे ते एकसारखं पीठ लागलं पाहिजे सर्व पानांना, त्याच्यामुळे मग ते चिकटून धरलं जाईल आणि रोल आपला असा निसटणार नाही, मध्ये मध्ये असा पोकळ राहणार नाही. रोल कसा छान प्रकारे असा गोल बनला जाईल आपला. अशा पद्धतीने तुम्ही दोन तीन रोल बनवू शकता. मी असे छान दोन रोल बनवले. त्याच्यासाठी आता आपल्याला एका टोपामध्ये किंवा एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता आपलं चा-, पाणी चांगलं गरम होतंय तोपर्यंत आपल्या चाळणीला असं मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे चारी बाजूनी.
त्याच्यामुळे काय होणार आहे की आपली अळूवडी जी आहे ना ती खाली अशी चिकटून राहणार नाही आणि तुटणार नाही. पाणी असं मस्त उकळले, पाणी उकळल्यावरतीच आपण अळूवडी ठेवायची. त्याच्यामुळे काय होतं, चांगल्या प्रकारे स्टीम होती आणि अळूवडी अशी मस्त फुगून वरती येते आणि पटकन अशी शिजली जाते. आपली अळूवडी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये चांगली शिजली जाते. मी इथे टूथपिकनं चेक केलेलं आहे अळूवडी शिजली का, तर आपल्या टूथपिकला चिकटत नाही, म्हणजेच आपली अळूवडी शिजून तयार झाली आहे. आता आपल्याला अळूवडी थंड करून घ्यायची आहे आणि अळूवडी थंड झाली की आपल्याला अशा बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. एकसारखे पीस त्याचे तयार झाले पाहिजेत. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण तेल घालू शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला अळूवडी अशी ठेवायची. अळूवडी ठेवताना काळजी घ्यायची की आपल्या हाताला चटका नाही लागणार, त्याच्यामुळे अळूवडी सोडताना नीट अशी व्यवस्थितपणे सोडून द्यायची. अशा प्रकारे आपल्याला अळूवडी अशी तळून घ्यायची आहे. आपली अळूवडी अशा प्रकारे तळून होत आहे. तोपर्यंत जर तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मला कमेंट करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपली अळूवडी आता तळून झालेली आहे. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने तिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली खमंग अळूवडी तयार आहे. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.